Chandu Shelar, very beautiful, thank you so much दादा. सेड हाय, लाईक करायला विसरू नका दादा. जयश्री माने, नमस्कार ताई. बोलतच आहे चंदू. खूप सुंदर आहात तुम्ही. Thank you so much. Hairstyle beautiful, thank you so much. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चंदू दादा, hairstyle beautiful, thank you. Jayashree Mane ताई, नमस्कार ताई तुला. बोलतच आहे ताई, बोलत जावा. लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा.
ताई आज मूड आहे. जयश्री माने, खूप दिवसांनी आलेला आहात ताई मी. Thank you like केल्याबद्दल. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फारूक शेख, हाय, नमस्ते भाई साहब आपको. समीर सेठ, हाय हाय, हॅलो, नमस्ते. लाईक करायला विसरू नका. धरायची का एकमेकांचे केस? हे घे, मोकळीच आहेत धरून. प्लीज लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. माझे पण मोकळेच सोडलेले आहेत. ठीक आहे, ठीक आहे, मग तू तुझे पकड, मी माझे पकडते. फारूक सेठ, हाय हाय, हॅलो, नमस्ते भाई साहब, आप लाईक करना ना भूलिएगा. वा, पाहिजे का? <laughs> नको नको बाई, ते तुलाच ठेव. धनराज, हॅलो, नमस्ते. लाईक करत जा, लाईक करत जा, लाईक करत जा सगळ्यांनी. हो, होऊन जाऊ दे, हरकत नाही. ये समोर, मी समोरच बसली तुझ्या. तूच लांबून गोळ्या झाडतेस. प्लीज सगळ्यांनी लाईक करा जा. जयश्री म्हणे लाईक करा. धनराज दादा लाईक करा.
जयश्री ये समोर. फक्त दोन. ओके, चालेल. वन मॅन शो, ओके, चालेल. म्हणाल तसे. प्लीज लाईक करत जा, लाईक करत जा. सचिन, हाय दादा, नमस्ते. हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. भिवू नकोस ग, मी नाही भियत. हाय, हेलो, नमस्ते सभी को. नए हैं तो चैनल पे प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब करना ना भूलिएगा. प्लीज नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुझ्यासोबत खेळायचं का कुस्ती? ओके, चालेल. खूप दिवसांनी आलीस तू. प्लीज लाईक करत जा, लाईक करत जा. सचिन, हाय, नमस्ते, जय हिंद, इंडियन आर्मी. ओके, नमस्ते आपको. कुस्तीत भांडण झाले तर हरकत नाही, चालेल. प्लीज लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. छोटी फौज सेड हाय. हाय, हॅलो, नमस्ते. Hi, hello. तू पैलवान आहे का ग? तुझी मर्जी.
हो आहे मला. खूप मोठा आहे. तुझंच जिंकेल, हरकत नाही. माझा मुलगा. इकडे पण एक आहे. बघितलं जयश्री माने, आपण दोघी ती दोघं. ओके. बघितलीस माझी मुलं? पुन्हा. ज्याने कोणी सेकंड लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. बोल, काय काम करायचंय?
ग्रेट आहात जयश्री माने तुम्ही. काय रिएक्ट करू समजत नाहीये जयश्री माने. ओके. बाबूसाहेब पवार दादा, हाय मेरी जान. अगं बाई. पवार दादा नमस्ते. नक्की. पवार भाईसाहब. हो हो, धरूया आपण.
तुमसे प्यार हो गया. पवार भाई साहब, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब ज़रूर करिएगा और लाइक करना ना भूलिए. नाही खात मी. सुदाम सूर्यवंशी, जेवण झाले का तुमचं? हो हो झाले दादा. लाईक कर दिया, thank you so much. Subscribe भी जरूर करिएगा. सूर्यवंशी दादा, नाही झालेलं आहे. सेड हाय हाय हॅलो नमस्ते, लाईक करा. तूच जिंकशील बाबा, तूच जिंकशील. खूप स्मार्ट आहेस तू. सबस्क्राईब कर दिया, बहुत बहुत शुक्रिया. माने कोण संग कुस्ती लावायला तू? तिला काही कामं नाही आहेत. ती ऑलवेज येते, जेव्हा कधी लाईव्हला येते तेव्हा कुस्ती खेळण्याच्या मूडमध्ये असते. पवार दादा, thank you so much, बहुत बहुत शुक्रिया पवार जी. सूर्यवंशी दादा, प्लीज लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मन से दिल से प्यार हो गया. मेसेज डिलीट मारू नको, ती तशीच आहे वेडी. मेसेज करत जाते आणि डिलीट पण मारत जाते. खेळा तिच्या संग कोणाला कुस्ती खेळायची असेल, ती कुस्तीची शौकीन आहे. प्रशांत नमस्कार.
नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचे. कशा आहात? जय श्रीराम, जय श्रीराम. आपको नए हो तो चॅनल को लाईक करिए, सबस्क्राईब करिए. जेवण झालं का? नाही, अजून जेवायचं बाकी आहे. पवार सो मच, खूप सारे हार्ट पाठवला त्याबद्दल. जेवण केलं का? हो, झालेलंच आहे सकाळीच. नाही, ती खूप स्ट्रॉंग आहे, जपेल तिला कुस्ती. पवार भाई साहब, बहुत बहुत शुक्रिया. वीडियो अच्छी लग रही है तो ज़्यादा से ज़्यादा शेअर ज़रूर करिए, ब्लॉग भी ज़रूर शेअर करिए. काय झालं? काय नाही. जयश्री माने आहेत, त्यांना कुस्ती खेळायची. कोणी तयार असेल तर नक्की खेळा. कोणा कोण संग कुस्ती खेळतंय? जयश्री माने ऑलवेज कुस्तीसाठी रेडी असतात. जयश्री गायब झालीस की काय? पवार भाई साहब ढूंढ ढूंढ के इमोजीस निकाल रहे हैं. अगं, घाबरलीस की काय जयश्री? आलिया जयश्री आलिया. <laughs> जयश्री घाबरली वाटतं म्हणून गायब झाली. जयश्री जेवली का?
मुंबईकर, तुझं नाव काय? समजलं नाही आयडीला, काय कळतच नाही मला. ओके. माझं नाव ज्यो ज्योती आहे आणि माझ्या चॅनलचं नाव मिस्टर मिसेस सोरटे आहे. Hi. Thank you so much like केल्याबद्दल. हो, झालेलं आहे. मी नाशिककर. नमस्कार दादा. जेवण झालेलं नाही, अजून करायचं. पवार भाईसाहेब, बापरे. वाईट कमेंट ब्लॉक कर. चेहरा क्लिअर का चेहरा दिसत नाही? नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम आहे. चला तर बाय सर्वांना. पुन्हा लाईव्ह येईल आणि नक्की तुम जो कहोगे तो बाय सगळ्यांना. पुन्हा एकदा शुभ दुपार. चला तर मग पुन्हा लाईव्ह नक्की येईल.